नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या भागात. आजचा विषय आहे मखाना खाण्याचे फायदे. मखाना म्हणजे काय? मखाना हे युरियाल फेलॉक्सचे भारतातील सर्वात लोकप्रिय नाव आहे. ही एक फुलांची वनस्पती आहे जी वॉटर लिली फॅमिली मध्ये वर्गीकृत आहे आणि युरियाल वंशातील एकमेव अस्तित्वात आहे. हे दलदलीच्या ओल्या जमिनी, टाक्या, तलाव आणि तलावांमध्ये मोठ्या प्रमाणावर घेतले जाते आणि त्याच्या बियाण्यासाठी कापणी केली जाते. इतर सामान्य नावांमध्ये काटेरी वॉटर लिली सीड्स, पॉप्ड कमळाच्या बिया, फॉक्सनट किंवा गॉर्गन नट यांचा समावेश होतो. अत्यंत पौष्टिक हे पूर्णपणे सेंद्रिय अन्नधान्य नसलेले अन्न आहे, जे प्रामुख्याने भारतात आढळते. एकट्या बिहार राज्याचा जागतिक उत्पन्नात 90% वाटा आहे, परंतु कोरिया, जपान तसेच पूर्व रशियाच्या काही भागांमध्ये. मखाना हे साधे पीक नाही आणि शेती, कापणी आणि प्रक्रिया यासाठी विशेष कौशल्य आवश्यक आहे. कमळाच्या बिया काळजीपूर्वक काढल्या जातात आणि त्यावर प्रक्रिया करून ते खाण्यासाठी तयार केले जातात. भारतात मखना फूल मखाना या नावाने प्रसिद्ध आहे. त्याच्या अद्वितीय आणि फुलांच्या देखाव्यामुळे हे फूल प्रसिद्ध आहे. मखाना म्हणजेच फॉक्सनट खाण्याचे फायदे. मखाना खाल्ल्याने वजन कमी होते. मखाण्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, त्यामुळे शरीरातील अनावश्यक फॅट्स शरीराच्या बाहेर टाकण्यासाठी मदत होते. तसेच मखाना खाल्ल्यावर भूक लागत नाही, त्यामुळे आपण सारखे सारखे खात नाही आणि यामुळे आपले वजन कमी होते. तसेच मखानामध्ये फॅटचे प्रमाण देखील खूप कमी आहे. मखाना शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करते. मखाना हे प्रकृतीने थंड असते, त्यामुळे जर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास असेल, नाकातून रक्त येणे अशा उष्णतेच्या समस्या असतील तर मखाना खाल्ल्याने मदत होते.
मखाना हे बलवर्धक अन्न आहे. हे खाल्ल्याने तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. यामुळे तुमची एनर्जी आणि स्टॅमिना वाढतो. तसेच यामध्ये भरपूर सारे शरीराला आवश्यक असलेले पोषक तत्वे असतात. मखाना खाल्ल्याने शारीरिक कमजोरी दूर होते. मखानामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स, मॅग्नेशियम, कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, सोडियम, अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन डी असतात. यामुळे मखाना खाल्ल्याने शरीराला भरपूर पोषक तत्वे मिळतात. तसेच शरीराला ऊर्जा मिळते. मखाना खाणे मधुमेह रुग्णांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. तसेच हृदयरोग, कॅन्सर असे आजार हा पदार्थ खाल्ल्याने कमी होतात. मखाना खाल्ल्याने हाडांना बळकटी येते. मखाना हा एक चांगला नाश्ता आहे. तसेच कॅल्शियमचा चांगला स्रोत आहे. मखानामधील गॅलिक ॲसिड आणि कोलेजेनिक सीड शरीरात स्ट्रेस कमी करण्यास मदत करते. मखानामध्ये अँटी एजिंग गुणधर्म असतात. त्यामुळे वृद्धत्वाचा धोका कमी होतो. मखाण्यामध्ये असलेले काही संयुगे आपले वय वाढू देत नाहीत. यामुळे आपली त्वचा ही तरुण दिसते. मखाना कॅम्पेफेरॉलमध्ये समृद्ध आहे, जो एक प्रसिद्ध अँटी एजिंग गुणधर्म आहे. मखानामध्ये असलेले मॅग्नेशियम शरीरातील चयापचयनाला मदत करते. यामुळे अन्नपचन व्यवस्थित होते. ज्यांना पचनाच्या समस्या आहेत त्यांच्यासाठी मखनाची शिफारस केली जाते, कारण त्यात फायबरचे उच्च प्रमाण शरीराच्या चयापचयासाठी चांगले असल्यास सिद्ध झाले आहे. मखनामध्ये असलेले उच्च पोषक घटक गर्भवती महिलांना गर्भधारणेदरम्यान मधुमेह आणि उच्च रक्तदाबाचा धोका असलेल्या महिलांसाठी चांगले आहेत आणि उच्च कॅल्शियमचे प्रमाण गर्भाच्या विकासासाठी खूप चांगले आहे. शाकाहारी लोकांसाठी मखाना हा एक आदर्श नाश्ता आहे, कारण तुमच्या शरीरासाठी फक्त एक मूठभर काजूमध्ये पुरेसे कॅल्शियम, प्रथिने आणि अँटीऑक्सिडंट्स असतात.
श्वसन प्रणालीला पुनरुज्जीवित करणे हा माखनाचा आणखी एक आरोग्य लाभ आहे. अँटीऑक्सिडंट्स युक्त पदार्थांचे सेवन केल्याने त्वचा निरोगी राहते. मखना हे अँटीऑक्सिडंटचे शक्तिशाली स्रोत आहे. मुठभर मखाना तणावाच्या समस्या सोडवण्यासाठी एक नैसर्गिक उपाय आहे, कारण त्यात शांत गुणधर्म आहेत. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळविण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.